सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दोघा जणांना ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणताना नव्वद हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक संशयित इसम चोरी केलेल्या दोन मोटारसायकली घेऊन विक्रीसाठी स्वर्गीय लिंगराज वल्याळ मैदान सोलापूर इथं थांबला आहे. पथकानं तिथं जाऊन अयान सैफन मुचाले वय वीस, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, मुस्लिम पाच्छापेठ सोलापूर याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. तसंच एक संशयित इसम महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी घेऊन थांबला आहे अशी माहिती मिळताच पथकानं तिथं जाऊन शेखर संभाजी जाधव वय पंचवीस, सध्या राहणार मोघा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून एक मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. अशा प्रकारे सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दोन इसमांकडून मोटारसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.